महाभारताप्रमाणे महायुतीत एकनाथ शिंदेंना धृतराष्ट्र करून त्यांचे मंत्री आणि आमदार त्यांचा संजया होऊ पाहत आहेत. धृतराष्ट्राला महाभारतातील युद्धाची खडानाखडा माहिती सांगण्याचं काम संजयानं केलं होतं. आपल्या दिव्य दृष्टीने तो अंध धृतराष्ट्राला अर्जुनासोबत श्रीकृष्णाचं झालेलं संभाषण देखील सांगतो. संजयाची ईश्वराप्रती असलेली निस्सीम भक्ती त्याला दिव्य स्वरूप प्राप्त करून देत होती आणि याच कारणामुळे धृतराष्ट्र देखील अगदी विश्वासानं त्यांचं बोलणं सत्यवचन समजून ऐकत असे. त्यामुळे धृतराष्ट्राला बघता येत नसलं तरी तो संजयाच्या डोळ्यानं आपले डोळे मानून तो सांगेल ते जणू स्वतःच बघत असल्याचं अनुभवत होता. परंतु शिंदेंना त्यांचे दोन संजय ज्या पद्धतीने धृतराष्ट्र करून आपल्या मनमानी कारभार करून वाद ओढवून घेतायत ते बघता शिंदेंना आता आपल्या डोळ्यावरील पट्टी उघडावीच लागणार आहे. किंबहुना त्यांनी आपल्या मंत्र्यांना तंबी देऊन त्याची सुरुवात देखील केली आहे. गव्हामिते किडे बी रगडले जाता अशी काहीशी अवस्था उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या आमदार आणि मंत्र्यांमुळे झाली. रोज नवे वाद ओढावून आपल्यासोबत शिंदेंना अडचणीत आणण्याची जणू शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये स्पर्धाच लागली. त्यात मंत्री संजय शिरसाट आणि आमदार संजय गायकवाड यांची नावं प्राधान्यानं घ्यावी लागतील. संजय शिरसाटांचा पैशांचा बॅगवाला चड्डी बन्यांमधील व्हिडिओ आणि संजय गायकवाडांनी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला केलेली मारहाण हा शिंदेंच्या संतापाचा ट्रिगर पॉइंट ठरताना दिसतोय. आमदार मंत्र्यांनी आपल्या चड्डीत नाही राहिलं तर दाढीवरून हात फिरवावा लागेल, मग यात काही मंत्र्यांना घरचा रस्ता देखील दाखवावा लागू शकतो अशी तंबी शिंदेंनी आपल्या नेत्यांना दिली आहे. शिंदे गटातील काही मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या वादग्रस्त वर्तनामुळे पक्षावर टीकेची झोड उठत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर कडक भूमिका घेत आपल्या मंत्री आणि आमदारांची कान उघडणी केली आहे. काही मंत्र्यांना यापूर्वी बदनामीमुळे पद गमवावं लागलं. सत्तेची हवा डोक्यात जाऊ देऊ नका, तुमच्यावरही अशी कारवाई करण्याची वेळ येऊ देऊ नका असा गंभीर इशारा शिंदे यांनी मंत्री आणि आमदारांना दिला. गेल्या काही दिवसात शिवसेनेच्या काही नेत्यांचे कारनामे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला केलेली मारहाण, तर मंत्री संजय शिरसाट यांच्या बॅगेतून रोख रक्कम असल्याचा व्हिडिओ समोर आला. यामुळे विरोधक आणि घटक पक्षांकडूनही शिंदे यांच्या पक्षाला लक्ष्य केलं जात आहे. त्यामुळे नाराज झालेल्या शिंदे यांनी पक्षाच्या बैठकीत स्वपक्षीय मंत्री आणि आमदारांची कान उघडणी करत निर्वाणीचा इशारा दिला. गेल्या काही दिवसात काही गोष्टी घडल्या. तुमच्याकडे दाखवलेलं बोट माझ्याकडे असते, तुमचे आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारला जातो. तुम्ही सगळी माझी माणसे आहात, आपले कुटुंब आहे, तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी आहे. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालवू नका, कमी बोला, जास्त काम करा. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागेल असं म्हणत यावेळी एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदार आणि मंत्र्यांना अप्रत्यक्षरित्या इशारा दिला.
आपल्या परिवारावर कारवाईचा बडगा उगारायला मला अजिबात आवडणार नाही. मी रागावत नाही, मी प्रमुखांसारखं वागत नाही, कार्यकर्त्यांसारखं वागतो. तुम्हीही तसेच वागा. आपल्या डोक्यात सत्तेची हवा जाऊ न देता काम करा. कितीही पदे मिळाली तरी कार्यकर्ता आहे असेच समजून कामे करा, असा सल्ला एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या मंत्री आणि आमदारांना दिला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या नेत्यांना कानपिचक्या दिल्या असतानाच दुसरीकडे त्यांनी आपल्या विरुद्ध बदनामीचे डाव रचले जात असल्याचं देखील म्हटलंय. आता हे बदनामीचे डाव विरोधी पक्षातील काही लोक रचतायत की मित्र पक्षातूनच अशा कारवाया होतायत हे सांगायला मात्र शिंदे विसरले किंवा त्यांनी टाळलं असावं. कारण कितीही नाही म्हटलं तरी महायुतीत सर्व काही आलबेल आहे असं म्हणता येणार नाही. भाजप आणि शिंदे गटात छुपी वर्चस्वाची स्पर्धा अधूनमधून डोकं वर काढतच असते. याशिवाय अजित पवार गटासोबतच शिंदे गटाचं सख्य आहे. अशा वेळी विरोधी पक्षातील नेते शिंदे गटाला अडचणीत आणत असताना काही आतीलच झारीतील शुक्राचार्य त्यांना मदत करतायत का याचाही विचार शिंदेंनी आता करायला हवा. विरोधकांच्या हातात आयतं कोलीत देण्याचा प्रयत्न होत आहे. याचं उदाहरण नुकतंच समोर आलं होतं. मंत्री संजय शिरसाट यांचा बेडरूम मधील व्हिडिओ ज्यावेळी बाहेर आला त्यावेळी हा व्हिडिओ शूट नेमका कोणी केला हा प्रश्न अनेकांना पडला. एखाद्याचं राजकारण संपवायचं असेल तर गेल्या काही वर्षांपासून अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करण्याची नवीन पद्धत राजकारणामध्ये रूढ झाली आहे. याचं उदाहरणच पाहायचं असेल तर पारोळ्याचे माजी खासदार ए टी पाटील यांचा ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर व्हायरल झालेला तो खाजगी व्हिडिओ अनेकांच्या स्मरणात असेलच. तेव्हापासून ए टी पाटील राजकीय नकाशातून हद्दपार झालेच. अशा प्रकारे खाजगी व्हिडिओ जर व्हायरल होत असतील तर बाहेरच्यांपेक्षा आतील लोकांची भीतीही अधिक असायला हवी. विरोधक हे उघड उघड टीका करत असल्यानं ते लगेचच दिसतात, परंतु आतील विरोधक करत असलेल्या छुप्या कारवायांमुळे शिंदेंना त्याचा अधिक फटका बसण्याची शक्यता आहे. एकीकडे पक्षातील नेत्यांना तंबी देत असताना दुसरीकडे त्यांना फितवणाऱ्या किंबहुना अडचणीत आणणाऱ्या स्वकीयांचा शोध देखील शिंदेंना घ्यावा लागणार आहे. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाला वादाचं ग्रहण लागलंय. त्यामुळेच हे वाद टाळायचे असतील तर आधी नेत्यांचं वर्तन, त्यांच्या भोवताली असलेली इकोसिस्टीम त्यांना सुधारावी लागणार आहे. कारण कितीही नाही म्हटलं तरी स्वतःपेक्षा आपल्या सोबतचे लोकच आपल्याला किती अडचणीत आणू शकतात याचं उत्तम उदाहरण आपण धनंजय मुंडेंच्या रूपानं अनुभवलंय. त्यामुळे चेहरा कितीही स्वच्छ केला तरी आरसाच मळका असेल तर दोष कुणाला द्यावा हा प्रश्न ज्यानं त्यानं आपल्याला विचारायला हवा. मुळात सध्याच्या घडीला सिच्युएशनच अशी झालेली आहे की एकनाथ शिंदेंना आर नाहीतर पारची लढाई लढावी लागणार आहे, एक घाव दोन तुकडे करावे लागणार आहेत. नाहीतर जी इमेज भाजपाबाबत सेट झाली आहे तीच इमेज एकनाथ शिंदेंच्या पक्षाबाबत सेट होईल की पक्षामध्ये किंवा सत्तेत असताना कितीही काही केलं तरीही तुमच्या चुका माफच असतात. मग विरोधकांना किती काळ तुम्ही मळका आरसा दाखवणार आहात? मुळात आता तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ करून आरसाही स्वच्छ करायची अशी स्थिती एकनाथ शिंदेंच्या पक्षात आहे.
अजित पवार मात्र शाबूत खेळतायत. अजित पवार ना कुणाला दुखवतात ना झंझटीत पडतायत. एकनाथ शिंदेच टार्गेटवर आणि एकनाथ शिंदे टार्गेटवर आहेत. अर्थ सांगतोय दिल्लीवारी. मुद्द्याकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.